Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. आतापर्यंतचे तुम्ही सगळे व्हिडिओ बघितलेले आहे माझे, माझ्या मावस भावाच्या लग्नाचे, तर तुम्ही त्याच्यावर खूप सारा प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मी आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आमच्याकडे नवीन नवरीला नमस्कारामध्ये सोनं चांदी असं काही देत असते, गिफ्ट देत असतात. तर जेव्हा नवरी लग्न करून येत असते दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाला जेवढ्याही सासवा नंदा असतात ते गिफ्ट देत असते सुनेला, नवीन नवरीला. कोणी कोणी हिंदी साईडमध्ये त्याला मुँह दिखाईसुद्धा म्हणते. तर आमच्याकडे नमस्काराला म्हणून आशीर्वादाच्या रूपामध्ये अशा गोष्टी देत असतात, चांदीच्या वगैरे. तर ही आहे आपली नवीन नवरी, हिचं नाव आहे शताक्षी. तर हिला खूप साऱ्या गोष्टी आलेल्या आहे बघा चांदीच्या. तर या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे की तिला सगळ्यांनी काय काय दिलेलं आहे चांदीच्या वगैरे वस्तू. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि तुम्हाला दाखवते मी. आणि अशी प्रथा तुमच्याकडे सुद्धा आहे का कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि या सगळ्यापैकी तुम्हाला कुठलं आवडलं आहे ते सुद्धा कमेंट्स करा. तर सगळ्यात पहिले माझ्या मावशीने काय दिलंय दाखवते तुम्हाला. काय दिलं आहे?
जोडव्या.
हां, तर या चाळ, तर हे बघा, हे दिलेलं आहे हिच्या सासूबाईंनी, म्हणजे माझ्या मावशीनी हिला चाळ दिलेली आहे. डिझाईन दिसत आहे की नाही? तर बघा अशी डिझाईन आहे याची नाजूकशी, कशी वाटत आहे सांगा. आणि तुमच्या सासूबाईंनी तुम्हाला काय दिलं होतं नमस्काराला ते सुद्धा सांगा. तर कशी वाटली चाळ सांगा. तर हे दिलेलं आहे हिच्या सासूबाईंनी.
दुसरं काय दाखवायचं? हे आत्याने दिलं.
हां, आणि हे दिलेलं आहे प्रणयच्या आत्यांनी जोडवे. कॅमेरा तर हे बघा, हां हे बघा डिझाईन कशी आहे.
हे दिलंय सगळं.
डिझाईन खूप छान आहे ना, मस्त सिम्पलशी डिझाईन आहे जोडव्यांची, असे जोडवे दिलेले आहे, अशी डिझाईन आहे.
हम्म.
बघा कशी वाटते. तर ही दिलेली आहे प्रणयच्या आत्तेबाईंनी.
काय दाखवू हे?
हम्म.
अजून हे एक आलेलं आहे, याच्यात बघूया काय आहे तर.
यामध्ये माझ्या मामीने करवंद दिली.
हां, हिच्या मामीने हिला करवंडा दिलेला आहे हळदी कुंकवाचा. बघा कसा आहे. म्हणजे गिफ्ट आलेले आहे यांना भरपूर आणि ओपन केलेले आहे. तर एवढं तर काही दाखवणं शक्य होत नाही. फक्त आम्ही तुमच्यासोबत जे चांदीच्या गोष्टी आहेत, जे लेडीजला खूप आवडतात पाहण्यामध्ये वगैरे इंटरेस्ट असतो, म्हणून तुमच्यासोबत या गोष्टी मी शेअर करत आहे की तिला काय काय आलेलं आहे नमस्काराला. हा बघा, हा पूर्ण सेट आलेला आहे चांदीचा. याच्यामध्ये याला काय म्हणते का,
निर नंदनी निरंजनी
नंददीप निरंजनी.
नंददीप नाही म्हणत याला, निरंजनी म्हणते ना.
निरंजनी निरंजनी.
हा हे बघा, एक निरंजनी आहे, छोट्या दोन वाट्या आहे आणि अशी एक प्लेट आहे. तर हे दिलेलं आहे, कोणी दिलं तुला?
हे मा माझ्या मामीच्या जे अ, ते ओनर आहेत त्यांनी दिलं आहे.
अच्छा, मामीच्या ओनर.
मामीच्या घराच्या ओनरनी.
अच्छा, हिच्या रिलेटिव्हजनी दिलेला आहे. <laughs> आम्हाला कळून नाही राहिलं नेमकं कोणी दिलेलं आहे. तर तिच्या रिलेटिव्हजने हिला दिलेलं आहे हे लग्नामध्ये. आवाज जात असेल की नाही, कूलरचा आवाज खूप येतो आपल्या व्हिडिओमध्ये, पूर्ण कूलरचा खूप आवाज येतो, असा खर्र आवाज येत राहते कंटिन्यू.
आणि याच्यात याच्या मोबाईलचा जास्त आवाज येतो.
ए बाबू, आम्हाला कॉपीराइट्स लागन ना. हे दाखवलं का आपण?
हो, ते राहिले. तोडले.
मोठे आहे.
मोठे आहे.
आणि ते पण दाखवते ना नेकलेस, ते बटवा दिला होता मी. आणि अजून असं कोणी दिलेलं आहे का?
हां.
ते चिमटीचं नेकलेस चांगला आहे.
असं चिल्लर चाल्लर गोष्टी कोणी दिल्या आहे का अशा, म्हणजे जे तुझ्या उपयोगातल्या आहे, बायांना आवडन अशा?
हो हो हो. ती बॅग आहे ना माझी ऑफिसची, त्याच्यामध्ये नेकलेस ठेवून आहे आणि ह्या फ्रीजवर बटवा आत्ता नेला मी, तो यूजला नाही आला.
अजून अजून कोणी दिलं नाही असं काही सजावटीचं, मेकअपचं म्हण किंवा निकू गळ्यातले, हातातले मोबाईल दिल्या मैत्रिणींनी?
अजून गॉगल वगैरे दिला आहे. नाही, काकूंनी ती पर्स आणि गॉगल आता पर्सवरती असेल, छोटीशीच आहे.
हां बरोबर. तर अजून एक हे गिफ्ट आहे, या सुद्धा तोरड्याच आहे पायातल्या, तर चांदीच्या नाजूकशा, छान आहे ग, पण या पण नाजूकशा. या या आईने दिलेलं आहे ना.
हो.
तर बघा अशी डिझाईन आहे या ता चाळाची.
काय
तर या तोड्या दिलेल्या आहे माझ्या आईने, म्हणजे प्रणयच्या मोठ्या आईने. अशी डिझाईन आहे, कशी आहे सांगा.
ते इकडे
आणि या तोड्या घेतलेल्या यवतमाळच्या पलक ज्वेलर्समधून, जिथे छान छान डिझाईन असते, मी सुद्धा तिथूनच करत असते म्हणून सांगत आहे. तर हे दिलेलं आहे माझ्या आईने.
चिंचीचं दाखवतो आता.
आणि हा एक करवंडा आलेला आहे.
हम्म, नंद ननद.
तर हा एक करवंडा आलेला आहे हिला. हा हिच्या ननदनेच दिलेला आहे, म्हणजे प्रणयच्या चुलत बहिणीने दिलेला आहे. छान इथे असा मोर आहे आणि असे हळदी कुंकू ठेवायसाठी असा करवंडा आहे चांदीचा. कुठलं गिफ्ट आवडत आहे तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर सेम निरंजनी आहे चांदीची. नमस्काराला खूप देते म्हणून यांच्या कास्टमध्ये पोरी तरी दिली आपल्या कास्टमध्ये. तर हे सुद्धा प्रणयच्याच एका बहिणीने दिलेली आहे हिला, ननद बहिणीने, चांदीची. झालं चांदीच्या.
बाकी
तर एवढ्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहे हिला चांदीच्या. त्यानंतर बाकीच्या पण आर्टिफिशियल पण काही गोष्टी आलेल्या आहे, जसं की हा नेकलेस आहे. हा नेकलेस माझ्या बहिणीने दिलेला आहे. तर आम्ही यांना गिफ्ट दिलेला आहे, पण हिला पैसे न देता म्हणून हिच्या उपयोगात येईल अशी वस्तू घेतलेली आहे आम्ही. तर हा नेकलेस घेतलेला आहे. बघा असा नेकलेस आहे, हा माझ्या बहिणीने दिलेला आहे हिला नमस्कारामध्ये. गिफ्ट कसा वाटतंय कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा गॉगल दिलेला.
काकू ते सेट आला होता, वॉलेट वगैरे सगळं होतं त्याच्यात, त्याच्यासोबत आला होता.
अच्छा. हां. आणि हा गॉगल सुद्धा दिलेला आहे नमस्कारामध्ये. बघा, म्हणजे जेही उपयोगात येते मुलीला अशा गोष्टी देतात आणि चांदीच्या पण देतात. जे जवळजवळचे राहतात ते चांदी सोनं असं ज्याला जसं होते शक्य तसे देतात. आणि त्यानंतर मी हा हिला बटवा दिला होता नमस्कारामध्ये आणि गिफ्ट पण दिलेला आहे इंडक्शन. <laughs> मी इंडक्शन दिलं.
इंडक्शन नाही. ते वो पण
ते ठेवलेलं आहे ना आता वरती.
इंडक्शन.
खूप सारे गिफ्ट काढून झालेले आहे आणि ठेवून सुद्धा झालेले आहे. फक्त म्हटलं या ज्या चांदीच्या गोष्टी राहतात त्या बघण्यात जास्त इंटरेस्ट वाटते, म्हणून आम्ही तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा एक मी बटवा दिला होता. तर या या सगळ्या गोष्टी ज्या आहे या तिला फक्त नमस्कारामध्ये आलेल्या आहेत. जे घरचे सगळे लोक होते त्यांनी नमस्कारामध्ये तिला आशीर्वादाच्या रूपात या गोष्टी दिलेल्या आहे. आणि बाकी ज्या आहे ते गिफ्ट आहे, जे लग्नाचं आपण देत असतो ते वेगळं आहे.
हे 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 हे.
तर हे फक्त आम्ही नमस्कारासाठी दिले होते छोटे छोटे गिफ्ट. तुम्हाला कसे वाटले आणि अशी सुद्धा प्रथा तुमच्याकडे सुद्धा आहे का, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मला पण माझ्या लग्नामध्ये असे भरपूर चांदी सोन्याचे गिफ्ट आले होते. तर तुम तुम्हाला सुद्धा असे काही गिफ्ट मिळाले आहे का जे आठवणीत आहे ते कमेंट्समध्ये पण सांगा आम्हाला. आम्हाला आवडेल तुम्हाला काय मिळालं होतं आशीर्वादाच्या रूपामध्ये, तुमच्या घरवाल्यांनी तुम्हाला काय दिलं होतं ते सुद्धा आम्हाला सांगा. तर बस या व्हिडिओला आता इथे संपवूया. कसे वाटले गिफ्ट्स कमेंट्समध्ये सांगा, कुठलं आवडलं तर. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. से बाय.
बाय.